Arun Bhalerao, छत्रपती संभाजीनगर. ही आहे सेल्युलर जेलमधील फटके मारायची जागा. त्या काळात कैद्यांना एक वीस फटक्याची सजा द्यायची लागते. आणि हे जे दिसतो माणूस असा फक्त अंगावर एक छोटंसं वस्त्र ठेवून त्याला इथे वरती कड्या दिसतात बघा हातात, त्या हातातल्या कड्याने इथे ब- हात घालून त्याला बांधून ठेवायचं आणि त्याच्या या या उघड्या पाठीवर वीस फटके मारायचे. वेताचे वीस फटके दिले की त्या फटक्याच्या आघाताने ती चामडी ढिली व्हायची आणि एकविसावा फटका जो बांबू असतो त्या बांबूला आठ भागामध्ये वरती चिरून तो असा लपलप करायचा आणि एकविसावा फटका दिला की ती ढिली झालेली चामडी त्या बांबूमधून अडकून खाली यायची, रक्ताचा चिरकांड्या पडायचा आणि कैदी त्या ठिकाणी धाडकन अंग टाकून द्यायचा. हा एक अमानुष दयाळू इंग्रजांचा शिक्षेचा प्रकार होता. आज हे मनात जरी आणलं तरी अंगावर शहारे येतात. याच्यासाठी एकदा तरी शब्दामृतसोबत अंदमानला जरूर या, सगळं पहा आणि मग ठरवा की सार्वकर सावर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय भोगलं असेल. शब्दामृत करता Arun Bhalerao, छत्रपती संभाजीनगर.